नमस्कार, मी कल्पना बहाळकर, पुणे. नवरात्रोत्सव जागरमध्ये एक देवीचं भजन सादर करते आहे. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. पिवळी पैठणी चंदेरी, कंचुकी अंगी भरजरी. पिवळी पैठणी चंदेरी, अंगी कंचुकी भरजरी. बुट्ट्यांचा शालू पांघरला, हळदी कुंकू वाहू चला. बुट्ट्यांचा शालू पांघरला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. सौभाग्याचं गलेन मंगळसूत्र कंकण. सौभाग्याचं गलेन मंगळसूत्र कंकण. जोडवी पट्टा कमरेला, हळदी कुंकू वाहू चला. जोडवी पट्टा कमरेला, हळदी कुंकू वाहू चला. उदो अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. भांगी भरला सिंदूर, कपाळी कुंकवाची कोर. अंग भांगी भरला सिंदूर, कपाळी कुंकवाची कोर. गुलाल बुक्का उधळीला, हळदी कुंकू वाहू चला. गुलाल बुक्का उधळीला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. बिंदी बिजवरा फुलवेनी, नथीत हिरा चमकला. बिंदी बिजवरा फुलवेनी, नथीत हिरा चमकला. धूप दीप आणि नैवेद्य, षड्रस पक्वान्न विविध. धूप दीप आणि नैवेद्य, षड्रस पक्वान्न विविध.
मुखात तांबूल रंगला, हळदी कुंकू वाहू चला. मुखात तांबूल रंगला, हळदी कुंकू वाहू चला. ब्रह्मस्वरूपिणी जगजननी, अनन्य शांती तव चरणी. ब्रह्मस्वरूपिणी जगजननी, अनन्य शांती तव चरणी. अखंड सौभाग्य देई मला, हळदी कुंकू वाहू चला. अखंड सौभाग्य देई मला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. बोल अंबा माता की जय. धन्यवाद.